दादा ज्या माईनं ज्या बापानं तुम्हाला मला जन्माला घातलंय ना दादा, त्या माईला त्या बापाला कधीच विसरू नका. आयुष्यभर वारंवार सांभाळणारे जर कोण असतील ना ते ते मायबाप आहेत. जीवनामध्ये बाकीचे सगळे सांभाळतात स्वार्थापोटी, जोपर्यंत पैसा आहे तोपर्यंत सगळे काका मामा दादा म्हणणार आहेत. एकदा आपल्या जवळचं सर्व काही संपू द्या, कोणी कोणाचं नाही. निस्वार्थ सांभाळणारे हे दोन देव आहेत, एक म्हणजे माय आणि एक म्हणजे बाप. हे दोन देव सांभाळा. कोण असते माय, कोण असतो बाप? दादा दगडावरती घसटणारा चंदन म्हणजे बाप आहे, इमारतीचा पाया म्हणजे बाप आहे. इथं बसलेल्यापैकी कोणाला माय नसल, इथं बसलेल्यापैकी कोणाला बाप नसल ना, विचारा काय किंमत असते माईची, विचारा काय किंमत असते बापाची. ज्याला हात नाही त्याला हाताची किंमत विचारा, ज्याला पाय नाही त्याला पायाची किंमत विचारा, ज्याला माई नाही त्याला मायेची किंमत विचारा, आणि ज्याला बाप नाही त्याला बापाची किंमत विचारा. kirtan झाल्याच्या नंतर ज्याला माही नाही त्याच्याकडे जा आणि त्याला विचारा काय मायेची किंमत असते दादा. ज्याला बाप नाही त्याला विचारा दादा काय बापाची किंमत असते. तर बाप निघून गेला म्हणजे घरचा आधार निघून गेला म्हणून समजावं. याच्याकरता जीवनामध्ये मायबाप असणं हे गरजेचे आहे. महाराज सांगता तुम्ही आळंदीला जाऊ नका, तुम्ही पंढरपूरला जाऊ नका, कुठंच जाऊ नका, घरी बसल्या बसल्या आई वडिलाची सेवा करा. सगळ्या तीर्थक्षेत्राचं पुण्य आई वडिलाच्या सेवेमध्ये लागल. माय बाप केवळ काशी, तेणे न जावे तीर्थाशी. कुठं जाऊ नका, घरी बसल्या बसल्या आई वडिलाची सेवा करा दादा, सगळ्या तीर्थक्षेत्राचं पुण्य आई वडिलाच्या सेवेमध्ये लागल. इथं बसलेल्यापैकी कोणाला माय नसल, इथं बसलेल्यापैकी कोणाला बाप नसल, तुमच्या डोळ्यात पाणी आल्याशिवाय राहणार नाही दादा. आज महिला मंडळ बहुसंख्येने कीर्तनासाठी उपस्थित आहेत. हात जोडून तुम्हाला असा प्रश्न विचारणार आहे मी, माहेरची वाट किती दिवस आहे तुमच्यासाठी? जोपर्यंत माहेरातली माय जिवंत आहे, जोपर्यंत माहेरातला बाप जिवंत आहे. जाऊ द्या दादा, त्या माहेरातले बाप निघून जाऊ द्या, त्या माहेरातली माय निघून जाऊ द्या, त्या दारामध्ये आपल्याला चप्पल सोडायला सुद्धा जागा नाही आहे. लेक माहेराला गेल्याच्या नंतर काय काय द्यावं माईने? लेकीची पिशवी कधीच खाली जाऊन देऊ नये. कांदे काय द्यायची वस्तू असते का? पण लेकीची पिशवी कधीच माईनं खाली जाऊन देऊ नये. पण माहेरातली माय निघून गेल्याच्या नंतर परत माहेराला जाऊन बघा, तुमच्या पिशवीत बदल झाल्याशिवाय राहणार नाही. याच्याकरता मायबाप असावे. एखाद्यानं असा प्रश्न विचारला, जगाच्या पाठीवरती श्रीमंत नेमकं म्हणावं कोणाला? दादा त्याच्या धनाहून त्याला श्रीमंत म्हणता नाही येणार, त्याच्या गाड्याहून त्याला श्रीमंत नाही म्हणता येणार, त्याच्या घराहून त्याला श्रीमंत म्हणता नाही येणार. या जगाच्या पाठीवर सगळ्यात श्रीमंत जर मनुष्य कोण असेल ना, तर ज्याच्या घरामध्ये माय आहे आणि बाप आहे आणि त्या माईच्या आणि बापाच्या चेहऱ्यावरती कायम हसू आहे ना, तो मनुष्य जगात सगळ्यात श्रीमंत आहे. जगात सगळ्यात श्रीमंत मनुष्य तो आहे. तो मनुष्य झोपडीत राहत असू द्या, पण जगात सगळ्यात श्रीमंत मनुष्य तो आहे. याच्याकरता जीवनातले मायबाप सांभाळा, बाकी कुठंच जाऊ नका दादा. माणसं गेल्याच्या नंतर कळतात, जोपर्यंत जवळ आहे तोपर्यंत माणसाची किंमत कळणार नाही आपल्याला, पण एकदा जीवनातून निघून गेलेल्या माणसाची किंमत कळते दादा.
याच्याकरता आयुष्यामध्ये मायबाप सांभाळा. हा नरदेह, हे शरीर पुन्हा पुन्हा नाही आहे. आता भेटलंय पुन्हा सांगता येईल का नाही, काही सांगता येणार नाही, पुन्हा भेटेल का नाही दादा. माणसाचं आयुष्य फार छोटं आहे, कधी काय होईल म्हणून हे तुम्ही आम्ही सांगू शकत नाही. याच्याकरता जीवनामध्ये जीवन जगत असताना आनंदानं जगावं, प्रेमानं जगावं. तुम्हाला खाली बसल्याच्या नंतर प्रत्येकाला वाटत असेल कीर्तनकारांची महाराज मंडळीची लई मजा आहे. kirtan झाल्याच्या नंतर महाराजांकडे येऊन बघा काय मजा आहे महाराजांची. पखवाजाची मजा जर तुम्हाला वाटत असेल ना तर kirtan झाल्याच्या नंतर त्यांचा हात हातामध्ये घेऊन बघा, अशी बोटं फुटलेली असतात, रक्त निघतं बोटातून. पखवाज वाजवणं काही सोपं नाही, गायन करणं सोपं नाही, असं बेंबीच्या डेटापासून वरडावं लागतं. kirtan करणं ही काही सोपं नाही दादा. प्रत्येकाला असं वाटतं मजा आहे मजा आहे. प्रवास करावा लागतो. आपण जरी चांगले चलत असेल तर पुढून कधी कोणची गाडी अंगावरती येईल आणि कधी काय होईल म्हणून हे सांगू शकत नाही. कोणच्या टायरवरती कोणाचं नाव लिहिलंय ना हे सांगू शकत नाही दादा. याच्याकरता जीवनामध्ये आनंदानं जगा, प्रेमाने जगा. काल मी परभणीचं kirtan करून आलो इथं शागडला. आता आजचं kirtan करायचं आणि उद्याचं मला नागपूरला आहे, उद्या नागपूरला जायचं आहे. प्रवास करणं काही सोपं नाही महाराज. प्रत्येकाला वाटत असेल सोपं आहे सोपं आहे, पण कुठलंही कार्य हातात घ्या ते कार्य सोपं नाही. आयुष्य हा नरदेह पुन्हा पुन्हा नाही आहे. हे मजा हे आत्ता भेटन बघायला. आजचा सहावा दिवस, उद्या सातवा, परवा दिवशी काला. काला झाल्याच्या नंतर पुन्हा नंतर कुणी म्हणणार नाही तुम्हाला ह्या धर्ममंडपामध्ये या, कथेला या, पारायणाला या, मग नाही म्हणणार कुणी. एक वर्षभर पुन्हा नंतर नाही आपल्याला बघायला भेटणार हा आनंद. तेवढ्या वर्षामध्ये तोपर्यंत पुढल्या वर्षीपर्यंत आपण राहतो का नाही हे तुम्ही आम्ही नाही सांगू शकत दादा. याच्याकरता जीवनामध्ये माणसानं चांगलं जगा, आनंद, मतभेद हे सगळे बाजूला टाका, कोणापाशी कोणाचा राग द्वेष जीवनामधून काढून टाका. काही नाही दादा, काही सोबत येणार नाही. कशाला धनाचा अहंकार करताय, कशाला ज्ञानाचा अहंकार करताय, कशाला श्रीमंतीचा अहंकार करताय, सोबत तुमच्या काहीच येणार नाही. जन्माला आल्यापासून मरेपर्यंत किती माणसं टिकवले, किती माणसं सांभाळले, शेवट मरेपर्यंत सोबत जर काही येईल ना दादा, फक्त तुमची माणुसकी सोबत येणार आहे, बाकी काही येणार नाही. फक्त माणुसकी सोबत येईल, बाकी सोबत काहीच येणार नाही. याच्याकरता जीवनामध्ये माणसानं आनंदानं जगा, प्रेमानं जगा. झालंय माझं kirtan, एवढे दोन वाक्य माझ्या घरी घेऊन जा, तुमच्या गावात माझं kirtan झालंय म्हणून सफल होईल. अतिशय सुंदर अशा प्रकारचा, गोड अशा प्रकारचा कार्यक्रम चालू आहे. ज्यांच्या मुखरविंदातून गेल्या सहा दिवसापासून शिवमहापुराणाची कथा तुम्ही आम्ही श्रवण करत आहात, अशा असणारे आदरणीय वंदनीय महाराष्ट्रातील सुप्रसिद्ध कीर्तनकार कथाकार, मला वारंवार ज्यांचं मला मार्गदर्शन असतं, अशा असणारे शिवानंदजी महाराज शास्त्री स्वामींजी सुंदर अशा प्रकारचे गोड अशा प्रकारचे कथा चालू आहे. मला वाटतं आता उद्या कथाचा शेवटचा दिवस असेल, याच्याकरता उद्या बहुसंख्येने कथेसाठी या, त्याचा आनंद प्रत्येकानं घ्या. पुन्हा नंतर आयुष्यामध्ये पुन्हा नंतर हा मजा, हा आनंद पुन्हा बघायला नाही भेटणार. याच्याकरता यावं माणसानं कधीतरी इथं. या अभंगाचा अर्थ भावार्थ माझ्या बुद्धीला जसा झेपेल तसा मी तुमच्यासमोर मांडलेला आहे.
एखादा शब्द काही जर चुकला हुकला असेल तर मुलाचं अंतकरण करून मला माफ करा. जे योग्य आहे ते घरी घेऊन जा, जे चुकलं हुकलं असेल ते माझे मला परत देऊन टाका. झालेली सेवा ज्ञानोबारायांच्या चरणी, गुरुवर्यांच्या चरणी, भगवंताच्या चरणी, तुम्हा सर्वांच्या चरणी सेवा समर्पित करून इथेच मी माझ्या सेवेला पूर्णविराम देतो. एकदा सर्वांनी हाताने टाळी आणि मुखाने भजन करा. विठोबा रखुमाई.